महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा सिटी सिक्स्टी. पुण्याच्या खराडीमधील ड्रग्ज पार्टी प्रकरणी ससून रुग्णालयामध्ये खेडकर खेवलकरांसह सहा जणांची वैद्यकीय तपासणी. pranjal khewalkar, श्रीपाद यादव यांनी मद्यप्राशन केल्याची सूत्रांची माहिती. खेवलकरांचा वैद्यकीय अहवाल कुटुंब म्हणून मागितला तर पोलिसांनी नकार दिला. अहवाल कोर्टात सादर करू असं सांगितलं, मग माध्यमांना कसा दिला, रोहिणी खडसेंचा पोलिसांना सवाल. पतीच्या अटकेनंतर रोहिणी खडसेंनी मौन सोडलं. कायद्यावर आणि पोलीस यंत्रणेवर विश्वास, प्रत्येक गोष्टीला वेळ हेच उत्तर, रोहिणी खडसेंची प्रतिक्रिया. रेव पार्टी प्रकरणी पुणे पोलीस योग्य ती कारवाई करतायत. रुपाली चाकणकरांची रोहिणी खडसेंवर टीका. खडसेंनी राजकारणासाठी अनेक पीडितांचं भांडवल करत राजकीय पोळी भाजल्याची ही टीका. वाल्मिक कराडनं आपल्या हत्येची सुपारी दिली होती, त्याला आपले हातपाय तोडताना लाईव्ह बघायचं होतं. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते shivraj bangar यांचा खळबळजनक दावा. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच बापू अंधारेची हत्या, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते shivraj bangar यांचं वक्तव्य. तर कराड हा फक्त प्यादा असून खरी शक्ती dhananjay mundeंची होती असंही विधान. sanjay rautांविरोधात नांदगाव पोलिसांमध्ये अदाखलपात्र गुन्हा दाखल. नांदगाव भाजपा मंडळ अध्यक्षांकडून तक्रार. राऊतांनी girish महाजनांवर वैयक्तिक टीका केल्याचा आरोप. तिसरी ते दहावीचा सुधारित अभ्यासक्रम जाहीर. त्रिभाषा सूत्र समितीचा अहवाल आल्यानंतरच हिंदीच्या सक्तीवर निर्णय होणार. सध्या मराठी आणि इंग्रजी या दोनच भाषांचा पर्याय. मनसेची मुंबईमध्ये बॅनरबाजी. गुजराती पांड्याचा मुंबई महानगरपालिकेच्या तिजोरीवर दरोडा अशा आशयाचा बॅनरवर कंटेंट. ससून डॉक आणि गिरगावमधील मच्छीमारांनी राज ठाकरेंची भेट घेतली. गिरगावमधील स्थानिक कोळी समाजाच्या भूमिपुत्रांच्या पुनर्वसनाबाबत भेट. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराचं हक्कभंगाच्या नोटिशीला उत्तर. गाण्यामध्ये केवळ कलेचा वापर करत व्यंगात्मक टीकात्मक पद्धतीनं मतं मांडली आहेत, कामराचं म्हणणं. मराठा आंदोलकांच्या शिष्टमंडळाकडून आझाद मैदानाची पाहणी. एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये आंदोलन करण्याचा manoj jarange यांचा इशारा. मुंबई विद्यापीठाच्या आणखी विभागांना शैक्षणिक आणि प्रशासकीय स्वायत्तता मिळणार. प्रस्ताव राज्यपालांकडे मंजुरीसाठी पाठवणार. गणेशोत्सव मंडळांसाठी मुंबई पालिकेचा नवा नियम. मंडपांसाठी फुटपाथ किंवा रस्त्यावर खड्डा खणल्यास पंधरा हजारांचा दंड आकारणार. पूर्वी हा दंड दोन हजार रुपये होता. नियम मागे घेण्याची मंडळांची मागणी. मुंबईकरांची एसटीला पसंती. गणेशोत्सवासाठी पाच दिवसामध्ये दोनशे त्र्याहत्तर बस आरक्षित. मुंबईतून यंदा एक हजार आठशे जादा गाड्या कोकणासाठी धावणार. मुंबई सोलापूर vande bharat express आता वीस प्रवासी डब्यांची, चार डबे वाढवायला रेल्वे बोर्डाची परवानगी. आजपासून वीस प्रवासी डबे असलेली vande bharat express धावणार.
राज्यामध्ये विविध सुरक्षा उपायांची अंमलबजावणी करूनही सहा महिन्यामध्ये अपघातांच्या संख्येत वाढ. प्राणघातक अपघातांची संख्या एकवीस न वाढली. नागपूरमध्ये बिअर बारमध्ये तीन व्यक्ती शासकीय फाईल घेऊन बसल्याचा व्हिडिओ व्हायरल. अधिकाऱ्यांच्या व्हिडिओमुळे प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह. अमरावती शहरातील खड्ड्यांविरोधात प्रहार संघटना आक्रमक. खड्ड्यामध्ये बेशरमची झाडं लावून बांधकाम विभागाचा केला निषेध. परभणीमध्ये युवक काँग्रेसचं अनोखं आंदोलन. पत्ते खेळत दारूच्या बाटल्या आणि पैसे हातात घेत संजय शिरसाट, मेघना बोर्डीकर, माणिकराव कोकाटे, योगेश कदम आणि girish mahajan आंच्या राजीनाम्याची केली मागणी. वसईमध्ये खड्ड्यांमुळे तीन चाकी मालवाहतूक करणाऱ्या रिक्षाचा अपघात. सुदैवानं जीवितहानी नाही, मात्र मालवाहतूक रिक्षाचा समोरचं चाक मोडून पडलं. जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवरील खड्ड्यामध्ये पडून दुचाकी स्वाराचा मृत्यू. खड्ड्याचा अंदाज न आल्यामुळे दुचाकी खड्ड्यात पडली आणि चालक डंपरखाली आल्यामुळे मृत्यू. रोहित संघाच्या कार्यकारिणी मंडळातील सदस्यांचा वाद चव्हाट्यावर. वर्चस्ववादावरून आजी माजी सदस्यांचे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप, तर दोघेही एकमेकांविरोधातील कायदेशीर कारवाई करणार असल्याची माहिती. शनी शिंगणापूरचे देवस्थानचे माजी विश्वस्त नितीन शेटे यांनी राहत्या घरी गळफास घेऊन केली आत्महत्या. शनी शिंगणापूर पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद. कांदिवलीच्या आकुर्लीमध्ये म्हाडा उपनिबंधकांच्या पत्नीची पतीच्या जाचाला कंटाळून आत्महत्या, तर ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा संशय महिलेच्या भावाकडून व्यक्त. नदीत उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या वृद्धाला आपत्ती व्यवस्थापन पथकानं वाचवलं. कोल्हापूरच्या बीड शेजारील भोगावती नदीपात्रातली घटना. नांदेडमधील शासकीय रुग्णालयामध्ये शस्त्रक्रियेसाठी भरती झालेल्या रुग्णाच्या तळपायाला उंदरानं कुरतडलं. आयसीयूमध्ये उंदीर मुक्तपणे संचार करत असल्याचा व्हिडिओ समोर. पुण्यात एका प्रेमी युगुलाचा व्हिडिओ व्हायरल. तरुणी बाईकच्या विरुद्ध दिशेनं तरुणाकडे तोंड करून बसल्याचं चित्र. शिंदेवाडी भागातील खेड शिवापूरमधील व्हिडिओ असल्याची माहिती. नागपूरच्या बर्डी उड्डाणपुलावर तीन वाहनांमध्ये अपघात, दोन जण गंभीर जखमी. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावर मोठमोठे खड्डे. त्र्यंबकेश्वरच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांना करावा लागतोय खड्ड्यातून प्रवास. नांदेड ते नरसी या त्रेचाळीस किलोमीटर रस्त्याची दुरवस्था. रस्त्यावर जागोजागी खड्डे पडल्यामुळे वाहनधारकांना जीव मुठीत धरून करावा लागतोय प्रवास. नाशिकच्या मालेगावमध्ये हजारो भाविकांनी उत्साहात काढली कावड यात्रा. मंत्री दादा भुसे यांची कावड यात्रेला उपस्थिती, तर शिवमंदिरामध्ये सपत्नीक केला दुग्धाभिषेक. सुप्रसिद्ध राष्ट्रीय चरित्र कादंबरीकार डॉक्टर शुभांगीताई भडभडे यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं.